53 हजाराचा गॉगल, लाखोंच्या फॉरेन ट्रीप. मित्रांनो, चुकीच्या विधानामुळे अडचणीत आलेले भगवान गडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री आता पुन्हा चर्चेत आले आहेत. चर्चेचे कारण म्हणजे इंस्टाग्रामवरचे त्यांचे फोटो. त्यांच्या फोटोंमध्ये असं दिसत आहे की त्यांनी लाखोंचे फॉरेन ट्रीप तसेच अनेक महागड्या वस्तू घातलेल्या आहेत, ज्यामध्ये नामदेव महाराज शास्त्री हे नॅशनल पार्क, अल्बर्टा, कॅनडामध्ये दिसत आहेत. त्यांनी एका साधा गॉगल घातलेला आहे. तुम्ही म्हणाल या गॉगलमध्ये असं काय आहे, गॉगल तर सर्वजण घालतात. मात्र मित्रांनो, हा गॉगल लुई विटॉनचा आहे. ही कंपनी साधीसुधी नसून महागड्या गोष्टी बनवते आणि त्या गॉगलची किंमत म्हणजे $625, ते भारतीय रुपयात 53,125 रुपये होतात. जर तुम्हाला विश्वास बसत नसेल तर तुम्ही ऑनलाईन जाऊन सर्च करू शकता. पण मित्रांनो, ही तर फक्त गॉगलची किंमत झाली. त्यांच्या जवळचे सहकारी असं सांगतात की त्यांच्या प्रत्येक कुर्त्या आणि जॉकेटची किंमत 10 ते 15 हजाराच्या खाली नसते आणि त्यांची घडी देखील 20 ते 25 हजाराच्या खाली नसते. नामदेव महाराज शास्त्री दरवर्षी किमान एक तरी विदेशी दौरा करतात. ते जापान, कॅनडा अशा वेगवेगळ्या हायटेक सिटीमध्ये जातात. त्यांच्या कॅनडा ट्रिपचा खर्च काढण्यासाठी आमच्या एका टीम मेंबरने एका ट्रॅव्हल एजन्सीशी संपर्क साधला आणि त्यांचे ट्रिपचा खर्च जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर त्या ट्रॅव्हल एजन्सीने भारत ते कॅनडा रिटर्न तिकीट किती रुपयात येते हे सांगितलं. त्या तिकिटाची किंमत होती 1,20,000 रुपये. मित्रांनो, जर आपण बघितलं तर पॅकेज जरी घेतलं तरी एक व्यक्तीसाठी किमान पॅकेज हे 3 लाखापासून सुरुवात होतं असं त्या ट्रॅव्हल एजन्सीने सांगितलं. नामदेव महाराज शास्त्री एकटे जातात असं नसून त्यांच्यासोबत किमान एक तरी त्यांचा सहकारी जात असतो. म्हणजे त्या ट्रिपचं टोटल पॅकेजचा खर्च कमीत कमी 6 लाख रुपये इतका येतो. मित्रांनो, आता हे 6 लाख रुपये कुठून येतात असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. आधी हा व्हिडिओ बघा.
आज दिनांक 22/1/2025 खांबा, तालुका शिरूर, जिल्हा बीड या गावामध्ये 1 कोटी 1 लाख झालेले आहेत.
या व्हिडिओमध्ये नामदेव महाराज शास्त्री स्वतःच असं सांगतात की अवघ्या 2 तासामध्ये 1 कोटी रुपये इतकी देणगी भगवान गडाला आली आहे. तर यावरून तुम्ही अंदाज लावला असेल पूर्ण वर्षात भगवान गडाला किती देणगी येते.
आणि अशा कोट्यवधीच्या देणगीमुळेच नामदेव महाराज यांना अशा महागड्या फॉरेन ट्रिप्स आणि लक्झरी लाईफस्टाईल जगणे अतिशय सोपे आहे. पण ज्ञानेश्वरी समजवणाऱ्या ह्या महाराजांनी पैशाला काही महत्त्व नसते असं प्रवचनात अनेकदा सांगितले आहे. आणि असं सांगणाऱ्या या शास्त्रींनी लाखोच्या फॉरेन ट्रिप्स आणि हजारोचे चष्मे आणि कपडे घालणे हे कितपत योग्य आहे हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी RASAL NEWS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपले बहुमूल्य मत कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आजसाठी एवढीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.